भारतीय जनता पार्टीचा गुलाल उधळण्यासाठी सर्व सैनिक सज्ज आहेत. आज संपूर्ण sindhudurg मध्ये भारतीय जनता पार्टीचं कमळ फुलणार आहे. त्यामुळे मी एकच सांगू इच्छितो की विकासाचा घोड दौड आणि आमचं सर्वांचं ज्यांच्यावर विश्वास आहे ते सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेब, या महाराष्ट्र राज्याचे सर्वांचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ आणि आमचे सर्वांचे लाडके नेते प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्यावर विश्वास ठेवून, सन्माननीय पालकमंत्री साहेब यांच्यावर विश्वास ठेवून आज संपूर्ण कोकणातील ज्या नगरपालिका आहेत त्या भारतीय जनता पार्टीच्याच नक्की निवडून येतील याची खात्री आमच्या सर्व कार्यकर्त्यांना आहे. 37 वर्ष 36 वर्षाच्या तरुणाचा पराभव करून काही होत नसतं, तर एक वर्ष उलटून गेलं, विकासाचा घोडदौड करण्याच्या ऐवजी विकास पाठीमागे गेलेला आहे, डेव्हलपमेंट मागे गेली आहे. जिंकणे हे महत्त्वाचं नाही, मी पहिल्यापासून सांगतो, जिंकल्यानंतर आपण काय करू शकतो आपल्या लोकांसाठी, आपल्या जनतेसाठी, हे महत्त्वाचं आहे. हार जीत ही चालूच असते, परंतु आपण आपल्या विकास समाजाचा काय करू शकतो ही महत्त्वाची महत्त्वाकांक्षा असणं काळाची गरज आहे. आजसुद्धा आणि मागील मी प्रचाराच्या दौऱ्यात सगळीकडे सांगितलेलं आहे की निवडून हार पराजय हा चालू असतो, पण निवडून आल्यानंतर आपण आपल्या सावंतवाडीची डेव्हलपमेंट कशी करू किंवा वेंगुर्ल्याची डेव्हलपमेंट कशी करू, या अलग अलग हेतूनेच आपण कार्य करणं गरजेचं आहे. बघा, मला असं पूर्ण खात्री आहे की भारतीय जनता पार्टीचं कमळ हे नक्की फुलणार आहे चारही ठिकाणी आणि एक विश्वासाने याच्या अगोदरसुद्धा आमदार खासदार भारतीय जनता पार्टीचे निवडून आले आहेत. त्यामुळे ही काय एक छोटी इलेक्शन आहे, एका शहरापुरती आहे, परंतु या इलेक्शनमध्ये खात्रीनिशील प्रत्येकजण सांगत आहे की भारतीय जनता पार्टीचीच सत्ता येणार आहे. फटाके आणि गुलाल तर वर्षाच्या 12 महिने आणलेले असतात, पण विकास आणि डेव्हलपमेंटसाठी जो गुलाल आणलेला आहे तो गुलाल महत्त्वाचा आहे आणि तो आम्ही आणलेला आहे. काटेकी टक्कर बिलकुल नाही आहे. या ठिकाणी संपूर्ण सरळ सरळ जनतेने आमच्या बाजूने, म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या बाजूने, जो राष्ट्रीय पक्ष आहे त्या पक्षाच्या बाजूने संपूर्ण सत्ता येणार याची खात्री आम्हाला आहे.
Sindhudurg जिल्ह्यातील नगरपालिका व नगर परिषदांच्या निवडणुकांचा निकाल आज.